बांधव आदरणीय उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून जाहीर पक्षप्रवेश करीत आहेत. मी त्यांची नावे खालील वाचून दाखवत आहे. दादा यांचा आपण पक्षप्रवेश करावा ही विनंती करतो. रामदास दाजी हिंदोळा, समीर मनोज मध्ये, सुरेश बाळू उघडा, बाळू करू उघडा, विठू हिरू उघडा, विठ्ठल काळू उघडा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये स्वागत आहे. सुनील उघडा, अनिल उघडा, गणपत होला ना, मधु पदू उघडा.
पक्षप्रवेश चालू आहे ना?
आदरणीय नितीनदादा सावंत तसेच या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करतो आणि आपला आजचा जा पक्षप्रवेश झालेला आहे असं जाहीर करतो. सगळ्यांनी घोषणा द्यायची. नितीन दादा आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. नितीन दादा आगे बढो, हम तुम्हारे.
आता दिलो सांगायला परत.
नाही
हा.
नाही नाही, ही तशी ही तशी करणारच नाही.
काही सगळे सगळे.
नाही, पण कसं ये दादा, ये.
ही असं जी
चल लगेच लगेच.
तुझ्या
ये.
नाही नाही, थांबा इथं.
नाही तर सगळ्यांचा बाहेर दादा, दोन मिनिटं एक बाहेर काढू नको.
फोटो काढा, मी जातो.
भाऊ ये.
भाऊ, कोणाकोणाची नावं राहिलेत ना, पण जे आले.
एक मिनिट.
व्हिडिओ घे आणि एक फोटो घे.
व्हिडिओ. नितीन दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.